नमस्कार, tejraigad मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत.
संजय गांधी स्मारक विद्यालयात दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी संस्थेचे कार्याध्यक्ष सन्माननीय पांडुशेठ भोईर यांच्या हस्ते ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. तर शासनाच्या पत्रकाप्रमाणे संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर जयंतीला 750 वर्ष पूर्ण झाल्यामुळे पसायदानाचे व ज्ञानेश्वरीच्या 14व्या अध्यायाचे वाचन करण्यात आले. त्यावेळी अध्याय वाचनासाठी पंचक्रोशीतील अनेक वारकरी बंधू भगिनी, पालक, शिक्षक, विद्यार्थी यांनी अध्याय वाचनात भाग घेतला. अशा प्रकारे कार्यक्रम अतिशय उत्साहात संपन्न झाला.
दुसऱ्या दिवशीच्या उपक्रम ध्वजारोहणासाठी संस्थेचे कार्याध्यक्ष सन्माननीय पांडुशेठ भोईर साहेब, संस्थेचे संचालक पाटील साहेब, संकुल प्रमुख मुख्याध्यापक तथा प्राचार्य सुरेंद्र पाटील सर या सर्वांचे आगमन झालेले आहे. सन्माननीय पांडुशेठ भोईर साहेब यांच्या शुभ हस्ते भारत मातेचे पूजन होत आहे. संकुल प्रमुख सन्माननीय सुरेंद्र पाटील सर यांच्या शुभ हस्ते सरस्वती मातेचं पूजन होत आहे. संस्थेचे संचालक सन्माननीय पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते भारत मातेचे पूजन होत आहे. ज्युनियर कॉलेज विभाग प्रमुख सन्माननीय एल के म्हात्रे सर यांच्याही हस्ते सरस्वती मातेचं पूजन होत आहे.
एक साथ राष्ट्रीय झंडे को सामने सलामी देंगे, सलामी दो.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या 750वा जन्मोत्सव म्हणजे सप्त शतकोत्तर सुवर्ण महोत्सवाचा कार्यक्रम आपल्या सभागृहात संपन्न होत आहे. या कार्यक्रमासाठी मान्यवरांचे आगमन झालेले आहे. मान्यवरांना विनंती करते की आपण दीप प्रज्वलन व प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करावी.
महाराष्ट्र ही संतांची भूमी. या महाराष्ट्रात अनेक थोर संत होऊन गेले. अनेक संप्रदायांनी महाराष्ट्राला भक्तिमार्ग शिकवला. यात वारकरी संप्रदाय ही महाराष्ट्राला मिळालेली पवित्र देणगी आहे. संतांनी भक्तिमार्गातून रंजल्या गांजल्या पीडित समाजाला जगण्याचा मार्ग दिला, भगवत भक्तीचा वारसा दिला. वारकरी संप्रदायाचा ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासे कळस अशा थोर संतांपैकी संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर हे एक महान संत. ज्ञानेश्वर माऊली नव्हे, विश्वाची माऊली म्हणून आपण त्यांना ओळखतो. ज्ञानेश्वरांच्या जन्मापासून यावर्षी 750 वर्ष पूर्ण झाली आणि या अमृत महोत्सवी वर्षाचे औचित्य साधून शासनाने दिनांक 14 ऑगस्ट रोजी ध्वजारोहणाबरोबरच ज्ञानेश्वर माऊलींनी या सर्व चराचरातील सर्व प्राणीमात्रांसाठी जे भगवंताकडे पसायदान मागितले त्याचे पठण करावे असा स्तुत्य उपक्रम राबवला. पाले बुद्रुक, कोलवाडी, वलवली अशा पंचक्रोशीत अनेक वारकरी राहतात. अनेक ठिकाणी ते निरंतर भगवत भक्तीत तल्लीन असतात आणि आज या विद्यालयात अनेक पंचक्रोशीतील सन्माननीय वारकरी बंधू भगिनी, पालक, विद्यालयातील शिक्षक व विद्यार्थ्यांनी सामूहिक ज्ञानेश्वरीच्या 14व्या अध्यायाचे पठण केले.
विद्यालयाचे प्राचार्य सन्मान्य सुरेंद्र पाटील सर यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन होत आहे. हबप किसन तांडे साहेब यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन होत आहे. संस्थेचे सभासद गजानन जोशी साहेब यांच्या हस्ते दीप प्रज्वलन होत आहे. हरिभक्त पारायण तुळशीराम उलवेकर साहेब यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन होत आहे. सन्माननीय हबप सतीश जळे यांच्याही शुभ हस्ते दीप प्रज्वलन होत आहे. विद्यालयातील सेवानिवृत्त शिक्षक सन्माननीय सरोदे सर यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन होत आहे. सर यांच्या हस्ते दीप प्रज्वलन होत आहे. हरिभक्त परायण भारती पाटील यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन होत आहे. हरिभक्त परायण उषा पाटील यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन होत आहे. कांचनताई भास्कर यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन व प्रतिमेचे पूजन होत आहे.
संस्थेचे सदस्य सन्माननीय गजानन जोशी साहेब यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात होत आहे.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.
पंढरीनाथ महाराज की जय.
माझी केले लपी तपी किंबहुना माया सोस ज्ञान जी तुझेचे डोळस असो वानगे सायस सुतीशिले वेद वाटवी तवची चांग सवन दिसे तुझे अंग मग आम्हा तया मुग एक पाती जी वृंदावनाच्या ठाई पाहता तेथाचा पाडू नाही महामहानंदी काही जाणीतती का उजलिया भासतू चंद्र जैसा मध्यतू आम्हा सुधी तुझा तू तो भाव सजे आहे तुझ्या ठाव कोणे जेथे पैशी वैखरी थोडे तो तुम्हा कोणी तोंडे वानासी या लागी आता सुते सांडून निवांता चरणी ठेवितो माथा हेची भले.
करी तू जैसा आवशी तैशिया मज हरवणे जळवतया वेद दाखवी. आता परी तुझे मनी कोटवी करी ज्ञानाचे सोयी तोयमाचे. जननी समरेन तेने करीन संतांशी कर्णभूषणे देवविन सुलक्षणे विवेकाशी. जे गीतार्थ विधान करू माझे मन सुखीसे अंजन आपुले तू. हे वाक्य सृष्टी एक वेळे देख तू माझे बुद्धीचे डोळे तैसा हृदय
माझे विधान काय होते सफल जो वस्तू मुखी स्नेहाल शिरोमणी प्रमेय महापुरुषे हे
तैसा.
आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे.
दुरितांचे तिमिर जावो, विश्वस्वधर्म सूर्ये पाहो, जो जे वांछील तो ते लाहो, प्राणिजात वर्षत सकळ मंगळी, ईश्वरनिष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेट तू भूता. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणींचे गाव, बोलतीचे अर्णव पियुषांचे, चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, जे सर्वाई सदा सज्जन सोयरे हो तू. किंबहुना सर्वसुखी पूर्ण होऊनी तिन्ही लोकी, भजिजो आदिपुरुखी अखंडित. आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकीये, दृष्टादृष्ट विजये होआवेजी. एथ म्हणे श्री विश्वेश्वराओ, हा होईल दान पसाओ. येणे बरे ज्ञानदेवो, सुखिया झाला, सुखिया झाला, सुखिया झाला.